बातमी, फलटणमधल्या महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणावरून आक्रमक होत सुषमा अंधारे यांनी आज ठिय्या आंदोलन केलंय. पोलीस तपासावरती काही प्रश्न निर्माण करत अंधारे यांनी काही गंभीर आरोपही केले. आरोपी पोलिसांना
चार्जेस लावलेत,
वाचवलं जात आहे असं म्हणत अंधारेंनी तपासावरती संशय व्यक्त केलाय. तसंच मृत महिला डॉक्टरच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जात असल्याचा आरोपही अंधारेंनी केला.
आपण अजूनही जायपत्रे आणि पाटील आपल्याकडे ऑन ड्युटी आहेत.
यावरूनच अंधारेंनी जयकुमार गोरे आणि Rupali Chakankar यांच्यावरती निशाणा साधलाय.
आपल्याकडे अजूनही सुनील महाडिकांचं जरी बदली झाली तरी ते ऑन ड्युटी आहेत. हे इथे फक्त निवेदन देऊन थांबणार नाही. आपण नव्याने आलात, आधी काळेंकडे तपास होता, आता आपण आलात, हरकत नाही. मी माझ्या संपूर्ण निवेदनामध्ये, संपूर्ण कथनामध्ये मी कुठलंही राजकीय वक्तव्य केलं नाही. मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मला इथल्या कुठल्याही राजकीय कुरघोड्यांशी पण घेणं देणं, मला काही संबंध नाही. माझा मुद्दा एवढाच आहे,
थांबा ना तुम्ही, थांबा 2 मिनिटं.
माझा एवढाच मुद्दा आहे, जे चार पानी पत्र आहे, त्या चार पानी पत्रामध्ये तिने तिच्या मृत्यूचं कारण सांगितले. तिने म्हटलं की माझं काही बरं वाईट झालं तर ही ही माणसं आहेत. आपण फक्त बदने आणि बनकरवर चार्जेस लावलेत, पण आपण डीवायएसपी राहुल धस यांचं अजून काही केलं नाही. आपण अजूनही जायपत्रे आणि पाटील आपल्याकडे ऑन ड्युटी आहेत. आपल्याकडे अजूनही सुनील महाडिकांचं जरी बदली झाली तरी ते ऑन ड्युटी आहेत. हे इथे फक्त निवेदन देऊन थांबणार नाही. मी आपलं का हा
नाही, काय कल्पना आहे त्याची. आपणाला मी एवढंच सांगतो की आपण ज्या जबाबावर सांगताय तर त्या जबाबाच्या प्रती आम्ही सिव्हिल सर्जन यांच्या कार्यालयाकडून हस्तगत केलेला आहे.
मी आपल्यावर कुठलाही दबाव आणत नाहीये
नाही, आपण कृपया मला एकदा सांगू द्या ना, आपण हे जे निवेदनामध्ये जे सगळे मुद्दे लिहिलेत ते मी एकदा वाचतो आणि हे माझ्या तपासामध्ये समाविष्ट करून.
वाचून घ्या मग.
तर.